कोल्हापुरातले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते KP Patil यांनी मंत्री Hasan Mushrif यांची भेट घेतली. मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्याबाबत मंत्री Hasan Mushrif यांचा KP Patil यांच्याकडून घरी येऊन सत्कार करण्यात आला. KP Patil Radhanagari विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवलेली होती. मंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्यांचा पराभव केला. तर निवडणुकीआधी महाविकास आघाडीत गेलेले KP Patil पुन्हा महायुतीकडे येणार असल्याच्या चर्चा आता या भेटीनिमित्तानं पुन्हा एकदा होऊ लागलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक या सर्व कोल्हापुरातल्या राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवण्यात थेट जाऊया आपण प्रतापकडे. प्रताप, आज KP Patil यांनी Hasan Mushrif यांची भेट घेतल्याचं कळतं आहे आणि पुन्हा एकदा महायुतीकडे ते येणार का या संदर्भातल्या चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत. काय नेमकी या संदर्भातली माहिती?
आपण पाहतो की KP Patil हे मूळचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे होते, त्याच्यानंतर अजितदादा, त्याच्यानंतर पुन्हा शरद पवार यांच्याकडे आणि त्याच्यानंतर ठाकरे गट असा KP पाटलांचा प्रवास राहिलेला आहे. ठाकरे गटाच्या वतीनं आपण पाहतो की त्यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यांचा प्रकाश आबिटकर यांनी पराभव केला. त्याच्यानंतर आपण पाहतो की Hasan Mushrif यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर खातेवाटप झाल्यानंतर कागलच्या घरी ते आलेले होते. त्यावेळेला आज सकाळी KP Patil यांनी मुश्रीफांची भेट घेतलेली आहे. म्हणजे KP Patil यांची भूमिका ठाम नाही आहे का या संदर्भात आपण पाहतो की प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. त्यांची भूमिका काय याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यामुळे KP Patil पुन्हा महायुतीकडे, अजितदादांकडे परतणार का या संदर्भातला प्रश्न विचारला जातोय.
ठीक, धन्यवाद प्रताप दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर कोल्हापूरमधून होते.
Zee 24 Taas.